नमस्कार, मी सौ अर्चना पॉल चॅको. महानगरपालिकेची निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना मशाल या चिन्हाद्वारे लढवीत आहे आणि आमचं आत्ताचं धोरण हे आहे. या धोरणाने, या उद्देशाने आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत की समाजाचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. त्यामध्ये मूलभूत गरजा, पाणी, स्वच्छता, आपला परिसर कसा असायला पाहिजे याच्याविषयीचा आम्ही जेव्हा आढावा घेतला त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की घंटागाडी घरोघरी येत नाही, ड्रेनेज सिस्टीम व्यवस्थित नाही आहे, जिथं पाण्याचा प्रवाह पुढे जात नाही आहे आणि स्त्रियांना हा प्रॉब्लेम आहे की परिसर व्यवस्थित नाही, स्वच्छ नाही आहे, लाईटीची व्यवस्था नाही आहे, बाहेर येता जाता अंधारामध्ये तरुण मुली कसं ये जा करत आहेत ते आम्ही बघत आहोत. त्या दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलं, जी गरीब मुलं आहेत त्यांना गव्हर्नमेंट जे स्कूल आहे ते व्यवस्थित नसल्यामुळे शाळेचं पुढचं शिक्षण व्यवस्थित घेता येत नाही. तर नगरसेवक जे होऊन गेले त्यांनी याच्यावरती फोकस केला असता तर आत्तापर्यंत हीच परिस्थिती राहिली नसती, ही परिस्थिती आपण बदलू शकलो असतो. आणि म्हणून आत्ता आम्ही जे याच्यामध्ये आलेलो आहे ते परिस्थिती बदलण्यासाठी जी नगरपालिकेची शाळा आहे ती डिजिटलाइज करण्याचं आमचं धोरण आहे. चांगले शिक्षक द्यावेत, कारण की गरीब घरातही हुशार विद्यार्थी आहेत ज्यांचं फ्युचर चांगलं आहे ते आपण घडवू शकतो. त्याप्रमाणेच जे व्यसनाधीन गेलेले आहेत त्यांच्यासाठी काउन्सिलिंग सेंटर खोलण्याचं आमचं धोरण आहे. यासाठी की त्यांना काउन्सिलिंग करण्याद्वारे त्यांचं व्यसन कमी करून, बंद करून पुढचं जे त्यांचं फ्युचर आहे त्याला आपण हातभार लावू शकतो नगरसेवक म्हणून. आणि ज्या घरी बसून स्त्रिया आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना ज्या बचत गटामध्ये कर्जामध्ये अडकलेल्या आहेत अशांना बाहेर काढून आपण त्यांना एक चांगलं घरगुती बिझनेस किंवा रोजगार मिळवून देऊ शकतो, जेणेकरून ती स्त्री स्वतःचं कुटुंब सांभाळण्यासाठी सक्षम अशी होऊ शकते. तर ह्या सर्व गरजा बघितल्या आणि अनेक ठिकाणी माळभागला PHC centre नाही आहे, क्लिनिक नाही आहे. एमर्जन्सीमध्ये महिलांनी, पुरुषांनी, मुलांनी रात्री कुठं जायचा हा मोठा प्रश्न आहे. बस स्टँड नाही आहेत, ऑटो स्टँड नाही आहेत, त्यामुळं स्त्रियांना बाहेर पडता येत नाही आहे. आणि हे सगळं इथून पुढं ज्यावेळेस आम्ही निवडून येणारच तर तेव्हा या सगळ्या गोष्टींवर आमचं लक्ष असणार आहे आणि आम्ही त्या त्या ठिकाणी स्वतः जाऊन हे सर्व व्यवस्थित झालेलं आहे की नाही, हे व्यवस्थित पुढं कार्यरत होते की नाही याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेस आपण बघतो की रोड प्रत्येक वेळेस रोडचं काम चालू असते, तर ह्याचं सुद्धा की जेव्हा रोड काम चालू असेल त्यावेळेस नगरसेवक झाल्यानंतर तिथं स्वतः मी थांबून याची दक्षता घेणार आहे की का हे वारंवार उकरले जातात आणि का व्यवस्थित होत नाहीत, का वारंवार सगळ्या ठिकाणी खड्डे असतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये सर्व स्त्रियांना पुरुषांना याचा त्रास आहे, सर्व मानवजातीला अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट्स होत असतात. तर ह्या गोष्टी कधी बंद होणार आहेत, या कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि परिसराचा एकाच ठिकाणचा नाही तर सगळ्या परिसराचा की नाही बदल होणं गरजेचं आहे आणि यासाठीच आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आमचं ध्येय हेच आहे आणि हेच आमचं इथून पुढचं कर्तव्य असणार आहे. हे तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणेच आहे की लहान मुलांच्या शिक्षणाकडे, कारण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण ज्ञान घेतो त्यावेळेस आपल्याला समाजामध्ये कसं राहायचं हे कळतं, बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होत जातो आणि एक व्यक्ती जर घरामध्ये शिकलेली असेल तर ते पूर्ण कुटुंब सुधारलं जाऊ शकते. त्यामुळे पहिला फोकस हा असणार आहे. दुसरा म्हणजे ज्या बेरोजगार स्त्रिया आहेत त्यांच्याकडे असणार आहे की त्यांनीही आपलं घर चालवावं, कारण की महागाई काही थांबलेली नाहीये, तिथंच अडकलेली नाहीये, महागाई वाढतच चाललेली आहे. तर हा प्रश्न घरात स्त्रियांना फार येतो की जर पुरुष व्यसनाधीन झाले असतील, ते जर व्यसन करत असतील तर आम्ही स्त्रियांनी कोटवर ह्याचा सामना करायचा आहे. त्यामुळे घरात बसून आम्हाला काहीतरी असे उद्योगधंदे द्या जेणेकरून थोडेफार कमाई आमच्या हातात असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही मुलांकडेही थोडं लक्ष देऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट जी आहे त्या मूलभूत गरजा मी तुम्हाला सांगितल्या. काही ठिकाणी पाणीच नाहीये, पाण्याची टंचाई आहे, तर सगळीकडे वेळेवरती पाणी येणं गरजेचं आहे, ड्रेनेज सिस्टीम असणं गरजेचं आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, घंटागाडी दाराजवळ येणं, कारण की हे त्यांचं कामच आहे, त्यांनी यायलाच पाहिजे आणि कचरा गोळा करायलाच पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना पेमेंट दिलं जातं. हे लोक येतच नाहीयेत, नाही येतात, मग आम्हाला असं सांगितलं जातं की तुम्ही रस्त्यावरती टाकायचं नाही, इकडं टाकायचं नाही, मग किती दिवस दुर्गंधी घरात घेऊन बसू शकते महिला? तर त्याच्याकडे आमचं लक्ष आहे आता सध्या. विकासाच्या दृष्टीने तुम्ही म्हटला तर एज्युकेशनसाठी आहे, व्यसनाधीन मुलं आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना काम मिळवून देण्याचं बघायचं आहे. प्रभागामध्ये अनेक ठिकाणी PSC clinic नाही आहेत, अंगणवाडी नाही आहेत, तर ह्या मूलभूत गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिक्षणाला लहान मुलांना पाठवणं, स्वच्छतेमुळे परिसर आपला स्वच्छ ठेवण्यामुळे कितीतरी रोगांना आपण पाठीमागं टाकू शकतो आणि स्वच्छ परिसर ठेवल्यामुळे पुढं जाऊ शकतो. साक्षरता ही महत्त्वाची आहे, सगळ्यांनी एज्युकेशन घेतलंच पाहिजे आणि ह्या गोष्टी आमच्यासाठी मूलभूत आहेत.
हॉस्पिटलच्या माध्यमातून जर विचारत असेल, शासकीय रुग्णालय तर जवळच आहे, पण शासकीय रुग्णालयामधून मिळणारे जे योजना आहे ते लोकांना अजून माहीत नाही. जसं आयुष्यमान भारत असेल, आभा असेल, आभा कार्ड काढून दिलेलं आहे, आयुष्यमान भारत काढून दिलेलं आहे, पण ह्या कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किती आजार त्या योजनेतून कव्हर होतात, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून ते आजार किती कव्हर होतात हे कुठल्याच लोकांना माहीत नाही. आणि ज्यावेळेस गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट जातो, एखादा पेशंट त्यांच्यापाशी ट्रीटमेंटला जातो, त्यावेळेस तिथले डॉक्टर सांगतात की बाबा ही आजार इथं कव्हर होत नाही, तुम्ही असं करा माझ्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये या. पण ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थितपणाने माहिती देणे हे नगरसेवकाचं काम आहे. पहिल्यांदा जसं तुम्ही म्हणला, मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते, गटार, पाणी, लाईट ही तर गरजेचं आहे. त्याच्या संगतीन असणारे जी योजना आहे, सरकारची वेगवेगळी योजना आहे, ते लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस त्या लोकांना समजल की बाबा हॉस्पिटलचा एखादा आजार आपल्याला ट्रीटमेंट घ्यायचा आहे, तर या ट्रीटमेंटसाठी आपल्याला कुठल्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि कुठल्या योजनेत बसून घ्यायचं आहे, तर त्या पेशंटला किंवा त्याच्या असणाऱ्या नातेवाईकची त्रास होणार नाही आणि योग्य पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट करून घेता येते आणि योजनेत बसून घेता येते. म्हणजे माझी पत्नी ह्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका इलेक्शनला उभी आहे ना, तर ज्यावेळेसपासून गेले 4 महिने आम्ही लोकांपर्यंत फक्त मतं मागण्यासाठी गेलेलो नाही. आम्ही जवळपास 22,921 लोकांपर्यंत त्यांची अडचणी काय आहेत, त्या एरियाची अडचणी काय आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळं आम्हाला आता तुम्हाला सांगतो, त्या 22,921 लोकांची अडचणी पूर्णपणे आम्हाला तोंडपाठ झालेलं आहे. म्हणजे काय, पुढचे प्लॅन आम्ही ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत. निवडून आल्यानंतर प्रत्येक एरियात काय काय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे असे भरपूर प्रॉब्लेम आहेत, जसं गटारीचं असेल, ड्रेनेजचं असेल, शिक्षणाचं असेल, शाळेचं असेल, अंगणवाडीचं असेल, PHCचं असेल, मुलं जे व्यसनात गेलेलं असेल त्यांना काउन्सिलिंग सेंटर करून त्यांना त्या विळख्यातून बाहेर काढून त्यांना रोजगार कसं उपलब्ध करून देणे, याचा प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. आणि आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये कुठलं सुडाचं राजकारण करायचं नाही आहे, कुठल्या पक्षाचं सूड घेण्यासाठी आम्हाला राजकारण करायचं नाही. आम्हाला राजकारण ह्याच्यासाठी करायचं आहे की ह्या प्रभागाची प्रगती आपल्याला कशी करता येईल, मुलांना असू दे, स्त्रियांना असू दे, सेफ्टी कसं देता येईल, वयस्कर लोकांसाठी हॉस्पिटलची सुविधा अधिक आणि अधिक चांगल्या पद्धतीने कसं देता येईल, महिलांना रोजगारमधून उभं कसं करता येईल, हेच आम्हाला करायचं आहे. आम्हाला सुडाचं राजकारण किंवा कुठल्या जातीचं धर्माचं राजकारण करण्यासाठी आम्ही या इलेक्शन.